سلامتی سلامتی کرمنده تا پورا नंबर चार मध्ये पुन्हा एकदा मतदान केंद्रामध्ये ईव्हीएम मध्ये बिघाड झाल्याचं फायदा मिळत काय आता त्या ठिकाणी प्रभा क्रमांक चार मध्ये तिथेही सेम ईव्हीएम बंद पडला एक तास तिथेही हे झालं मतदान सगळं थांबलं आणि जी लोकं लाईने रांगेत उभी होती त्यांना सोलापूरला जायचं इकडे तिकडे त्यांची कामं होती तर ते मतदान सोडून ते निघून गेले म्हणजे अशा पद्धतीने जर आणि आत्ता आम्ही आलो इथे आठवडा बाजारची ही आहे दोन नंबर वॉर्ड आहे या वॉर्डामध्ये मागासवर्ग्यांचं मोठ्या प्रमाणावर पॉप्युलेशन आहे तर आम्हाला असं वाटतं की आमची हक्काची मतं आहे मग ज्या ठिकाणी आमची हक्काची मतं वाटतात तिथल्याच मशीन्स का बंद होतात तो एक चिंतनाचा चिंतेचा विषय आहे मी अरुणशी बोललो तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो आणि आतमध्ये जे पोलिंग एजंट आहेत एका एक पोलिंग एजंटचा आरोप आहे की फक्त कमराचंच बटन दाबलं की व्यवस्थित होते आणि बाकी बटन प्रेस होत नाही हा वैयक्तिक माझा आरोप नाही आतमध्ये जे का काउंटिंग एजंट आहेत पोलिंग एजंट आहेत त्यांचा तो आरोप आहे म्हणजे अशा पद्धतीने जर निवडणुका तुम्ही घेणार असाल तर बंद करा ना आणि आम्हाला व्यक्तिगत कोणाला आरोप नाही पण हे मशीनचे एरर्स नेहमी नेहमी ज्या ठिकाणी असं वाटतं की इथे बी जे विरोधकांना की इथे मतदान आपल्या विरोधात जाईल तर नेमक्या तिथल्याच मशीन्स बंद आहेत हे असं होता कामाने शेवटी लोकशाही मधला जो नागरिकांचा मतदानाचा मूलभूत अधिकार आहे तो ट्रान्सपरंट असला पाहिजे निष्पक्ष असला पाहिजे आणि व्यवस्थित असला पाहिजे आरोप केला की व्यवस्थित की बंद पडतात काय नेमकं नाही आता ही तर सुरुवात झाली आहे आणि याच्यावरून आम्हाला लक्षात येतं की त्यांच्या आत्ताच पायखालची वाळू सरकली आहे हा टेक्निकल प्रॉब्लेम असतो प्रशासन त्याच्यात लगेच मशीन चेंज करून घेत आहे आणि त्यासोबत असं काही नाहीये आणि आज आता तर सुरुवात झाली आता उद्यापासून तर आणखी गोष्टी घडणार आहे त्या कारण आमच्या जनता आमच्या आमच्यासोबत आहे आणि त्यामुळे हे असल्या गोष्टीला आम्ही जनता भीक घालणार नाही आणि ज्यांनी आता आता रमेश कदम यांनी आरोप केला ते आम्ही पूर्ण खंडन करतो त्याचा काही जनता त्यासाठी का कर विचार करणार नाही